आता एक <clears throat> मजाच झाली बरं का. आता एक कॉलेजची मुलगी भेटली, गार्डनमध्ये गेले होते आणि त्यावेळेला नमस्कार, मी dr Anagha Kulkarni, happy and healthy life at home या आपल्या चॅनलवरती हेल्थ टिप्स असतात, ब्युटी टिप्स असतात, तसंच मोटिवेशनल टॉकसुद्धा असतात. <clears throat> तर तिच्या असं हातावर इथं काहीतरी झालं होतं. मला वाटलं स्किन डिसीज काहीतरी झाला होता तिला, असं सगळं काळसं म्हटलं, मला वाटलं भाजलं वगैरे असेल तिला. मी आपलं सहज तिला काळजीने विचारलं, काय गं भाजलं का तुला, काय झालं, म्हणजे काय जखम झाली आहे का असं विचारण्यापेक्षा, किंवा काय तुला स्किन डिसीज आहे का, त्वचा रोग आहे का असं विचारण्यापेक्षा तुला भाजलं का गं असं मी विचारलं बरं का. आणि ती म्हणली, नाही भाजलं नाही आहे, मी हा टॅटू काढलाय. मी म्हटलं, काय काढलंयस? टॅटू गोंदवून घेतलंय म्हटली. मी म्हटलं, एवढं ते आता गोंधवायचं एवढंसं, इथं कुठंतरी एखादं नाव काढायचं, एखादं इथं एखादं फुलपाखरू काढ, यमू काढ, त्या कमळ काढ, फूल काढ, एवढं सगळं ठीक आहे बाबा. असा हात भरून गोंदवून घेतलं होतं. मी म्हटलं, एवढं कशाला गोंधवून घेतलंस का, ते किती घाण दिसायला लागले. खरंच ते अहो ना स्किन डिसीज झाल्यासारखं दिसत होतं, माहिती आहे काय, भाजलंय असंच वाटलं मला. तर तिला एवढा राग आला. तिच्यासोबत एक मैत्रीण होती, फॅशन आहे असं तिला, म्हणजे असं म्हणायचं होतं मला, तुम्हाला काय कळतंय, फॅशन आहे असं म्हणून. मग आम्ही म्हटलं हो का, बरं म्हटलं. आणि नंतर म्हटलं मैत्रिणी मैत्रिणी आम्ही बसलो होतो, किती घाण दिसते ना हे, शी असं. हे बघा एवढंसं काहीतरी काढलं तर ते छान दिसेल, एवढं दांड ग, असे दोन्ही हात भरून भरून हल्ली काढतात. ते क्रिकेटर तर सगळेजणच हात भरून भरून, ते काय लाखो लाखो रुपयाचं हो सगळं घाल, 1-2 लाखात सुद्धा तेवढं होत नाही, ढीगभर काढून घेतात ते सगळं टॅटू. डिग डिग काय डिझाईन काय, देवाची चित्र काय, यऊ काय, सीन सिनरी काय. पूर्वी फक्त गोंदवायचे म्हणजे एक हिथं टिपका काढायचे, ते सुद्धा खेड्यातली लोक गोंदवून घ्यायचे, <clears throat> बाकी कोण गोंदवून घ्यायचे नाही. पण नंतर नंतर ते नाव गोंदवून घ्यायची, नाव टॅटू काढून घ्यायची एक ही राहिली. कुणाचं स्वतःचं नव्हे, बॉयफ्रेंडचं. म्हणजे लग्न झाल्यावर लगेचच ते नवऱ्यानं बायकोचं, बायकोनं नवऱ्याचं असं नाव काढून घ्यायचं फॅशन निघाली बरं का. परवा असंच झालं. आता ते आलं लक्षात म्हणून सांगते. मेहंदीवर नाव वगैरे काढून घेतात मला माहीत होतं. मेहंदीसुद्धा हल्ली घाणर हं, असं वाटेल तिथं काढतात आणि वाटेल तेवढ्या जागेला काढतात. हिथं काय काढतात आणि खाली काय काढतात, पाय मांड्या, मांड्याच्या वरपर्यंत येतात मेहंदी, मेहंदी काढून घेतात हल्ली. ई गाणी शी, काहीतरीच बाबा वाटतंय.
बघणारा नवरा बघतोय की नाही कोणास ठाऊक, पण ते काढणाऱ्याला कसं घाण वाटत नसेल, त्यांना काय पैसे मिळतात सोडा, पण काढून घेणाऱ्याला ई मेहंदी काढून घेतात ते किती असं हू म्हणून इतकं काय इतकं काय, आणि ते इतकं घाण दिसतं, इतकं घाण दिसतं. मेहंदी म्हणजे इथून एवढीच तेवढीच सुंदर दिसते, ते हळूहळू एवढी गेली एवढी गेली एवढी गेली, आता इथपर्यंत गेली. बापरे, हे असं मेहंदी सुद्धा शी, कुठं कुठं वरपर्यंत आलंय आता खाली पायापासून. मेहंदी तर जाऊ दे, मेहंदी काढणारे बायका तरी असतात, ते टॅटू काढणारे असतात की नाही, ते सगळे जेंट्सच असतात बरं का. अजून तर टॅटू काढणारी कोण मी बाई बघितलेली नाही आहे, ते जेंट्सच असतात. आणि हल्ली की नाही फॅशनच निघाली आहे, ते सेलिब्रिटीज फक्त असं नव्हे, नॉर्मल सुद्धा की नाही. मी हल्ली काही व्हिडिओ आलेत मला, तर ते टॅटू काढताना जे टॅटू काढतात की नाही, त्यांनी स्वतःची जाहिरात करण्यासाठी त्यांनी स्वतःच्या काय म्हणायचं त्यांना शॉपचं जाहिरात म्हणा किंवा असो, त्याच्यासाठी ते मुलींचे अवघड जागी सिक्रेट जागी सगळे टॅटू काढताना व्हिडिओ टाकलेत. ते मुलींना सुद्धा माहीत असतंय की ते व्हिडिओ करायला लागलेत म्हणून. आणि हे बघा, पूर्वी कुठेतरी इथं इथं किंवा ब्लाऊज असेल किंवा गळा असेल, गळाच्या मागं इथं, आता ते तर सगळं काढतातच काढतात टॅटू, फार खाली काढतात असं इथं इथं आणि खालनं भाई ते कुठं कुठं काढतात, अवघड अवघड जागेला सिक्रेट सिक्रेट जागेवरती टॅटू काढून घेतात. आणि ते सुद्धा इतका इतका वेळच टॅटू काढून घेतात. मला काय कळत नाही ते घाणेरडे कोण बघतंय तिथं त्यांचा टॅटू. ज्याला जे करायचंय ते करताना टॅटू बघणार आहे का तो माणूस, नवरा म्हणणारा प्राणी किंवा जो काय बॉयफ्रेंड असेल किंवा काय असेल ते असेल, ते टॅटू बघणार आहे काय? पुरुष अवघड जागे काय टॅटू काढत नाहीत, ते फक्त असे एवढे हातावर काढतात किंवा मानेवर काढतील, हिथं काहीतरी काढतील. पण बायका हे अगदी अवघड जागे, बाथरूमच्या जागेला सगळे टॅटू काढून घेतात. आणि मग ते टॅटू काढले की ते दिसायला पाहिजेत म्हणून मग कपडे छोटे छोटे घालायचे, तंग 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 कमरेवर, म्हणजे मागं कमरेला इतकं खाली खाली खालीपर्यंत ते टॅटू काढायचा की ते जीन्स बीन्स जी आहेत किंवा टॉप्स आहेत ते टॉप्स अगदी छोटे घालायचे, जीन्स अगदी खाली घालायची, अंडर वेस्ट कमरेखाली, आणि तो टॅटू दिसला पाहिजे मागणं. पुढं सुद्धा पोटाच्या इथं असा टॅटू काढतात, मग तो टॅटू दिसावा म्हणून कपडे छोटे घालायचे. हिथं कुठंतरी टॅटू काढायचा, तो टॅटू दिसावा म्हणून गळा मोठा करायचा.
मागच्या गळ्याला टॅटू काढतात हे इथपर्यंत आम्ही बघितलं होतं. म्हणजे मला अजूनही आठवत आहे की 15-16 वर्षापूर्वी ते टॅटूचे स्टिकर यायचे आणि ते लग्नामध्ये अगदी जवळ म्हणजे वरमाई वगैरे असेल ना तर ती टॅटूचं चित्र असं इथं टॅटू तो इथं लावायची, स्टिकरचं टॅटू, एवढीच फॅशन होती. ते सुद्धा घाणेरडं दिसायचं पण इथं लावायची. वरमाई तेवढंच लावायची किंवा अगदी जवळच्या कोण त्या करवल्या असतील ना त्या तेवढंच असं इथं मागच्या बाजूला गळा मोठा असायचा. हळूहळू नंतर ते गळे मोठे होत गेले आणि टॅटू मोठे होत गेले. गळे मोठे मोठे, कापड त्याचं कमी कमी. आणि आता तर तुम्हाला माहितीच आहे ते गळे म्हणजे फक्त मागं दोऱ्या दोन आणि सगळे ढीगभर टॅटूच मागं, पाठीवर पूर्ण टॅटू, पाठीवर टॅटू, कमरेवर टॅटू, कमरेच्या खाली टॅटू आणि जरा खाली टॅटू. आणि हे सगळं करण्यासाठी संपूर्ण बॅकलेस कपडे घालतात. बॅकलेस काहीच नाही, एखादी दुसरी दोरी असते बांधलेली. आजकाल नॉर्मल हे झालेलं आहे बऱ्याच ठिकाणी. मी हेच बघायले, फक्त सोशल मीडियावर रील्स तर बघतेच आहे मी, पण प्रत्यक्ष सुद्धा कुठं हिंडायला फिरायला गेलं का नाही की त्या ठिकाणी असले कपडे आणि हे टॅटू, बाप रे किती घाणेरडं वाटतं ते बघायला. ते आता काढणाऱ्याला कसं वाटतं, त्याला काय लाखो रुपये मिळतात, कुठं का काढे ना तो, त्याचं काय जाते काढ, त्या माणसाची नजर मेलेलीच असणार आणि त्याला ढीगभर पैसे मिळत असतात, तो कशाला बाकीच्या गोष्टी आणि यवन तेव बघत बसेल. पण असं कोणीतरी परक्या व्यक्तीनं अशा अवघड ठिकाणी तासन तास हात लावणे आणि टॅटू काढणे किती घाणेरडं आहे ते, किती घाणेरडं आहे. व्हिडिओ बघताना किळस येत होती, पण तरी मला बोलायचं होतं या विषयावर, म्हणून मी तो व्हिडिओ बघून काढला पूर्ण. आणि खूप घाण वाटली मला. आणि मला ते असं इतकं घाण वाटले की मी लगेचच आत्ता व्हिडिओ करायला बसले की काय ते टॅटूचं फॅड, मेहंदीचं फॅड होतं ते. मेहंदी एक वेळा ती ब्राईड जी असते किंवा वधू असते, नवरी मुलगी, ती आपलं हिकडं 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 सगळीकडं ते मेहंदी काढून घेते. त्या मेहंदीला इतका वास येतो, त्या वासाचीच ॲलर्जी व्हायची कुठं तर त्या नवऱ्याला आणि तिला सुद्धा. जेवढी मेहंदी जास्त तेवढा वास जास्त येणार ना. त्या मेहंदीला एक प्रकारचा वास असतो उग्र. दुसऱ्या दिवशी तुम्ही तुमच्याच हाताने जेवू शकत नाही अशी अवस्था. आपल्या हाताने जेवता येत नाही, सगळा मेहंदीचा वास येत असतो असा. तसंच छान वाटतो हुंगल्यावर, पण जेवताना त्या सगळ्या चपाती भाजी भात सगळ्याला तो वास लागतो.
आणि हे टॅटू म्हणजे काय बाई, भयंकरच आहे बाबा प्रकरण आजकाल वाढत चाललेलं. ते क्रिकेटियरचं मी बघितलं बाई, सगळ्यांचे मोठेच्या मोठे हात असे सगळे भाजल्यासारखे, स्किन डिसीज झाल्यासारखे दिसतात, पण त्यांची ती फॅशन आहे. आणि ते काय पुरुष फक्त असं एवढंच काढून घेत असतील, बाकी कुठं काढून घेत असतील, कारण काय त्यांना पुरुषांना काय दाखवण्यासारखं काय असं ते काय दाखवायचं नसतंच ना. पण बायकांचं मात्र बाई ते टॅटू दाखवण्यासाठी कपडे किती कमी घालतात आणि ते टॅटू काढून घेताना काय अवस्था हो अशी. भगवंता, एक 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 मुलगी कपड्यावर नाही पण टॅटूवर अफाट पैसे खर्च करतात. आणि एवढंच नव्हे, परवा सोशल मीडियावरच एक झालं बरं का, त्यांच्यात भांडण झालं, त्या दोघांच्यात भांडण झालं, बॉयफ्रेंड गर्लफ्रेंड होते, त्यांच्यात भांडण झालं. भांडण झाल्यावरती पार त्यांचं म्हणजे तुटलं, ब्रेकअप झालं. आणि ब्रेकअप झाल्यानंतर ते हातावरचे ते नावं लिहिलेली काढून घ्यायला लाख लाख रुपये खर्च, काढून घ्यायला. मग ते काढून कसं घेतलं ते दाखवलं सोशल मीडियावर त्या काढणाऱ्यानं, ज्याचा तो स्टुडिओ होता किंवा शॉप होतं काढण्याचं, टॅटू काढण्याचं, त्यांना ते दाखवलं कसं मिटवलं ते. एक काहीतरी नाव लिहिलेलं होतं, त्या नावाला त्या कॉम्प्युटरवर घेतलं, डिझाईन तयार केली की ज्याच्यामध्ये ते डिझाईनमध्ये बेमालूमपणे त्याच्यामध्ये आतमध्ये गेलं ते नाव. आणि काय म्हणतात ना, काय 4 आण्याची कोंबडी आणि 12 आण्याचा मसाला, असलो प्रकरण ते. ते एवढंसं नाव मिटवायला एवढं डिझाईन ढीगभर काढलं, एवढं काय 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 ते त्याच्यामध्ये काय डिझाईन केलं की त्याच्यामध्ये ते नाव मिटून गेलं. एक नाव मिटवण्यासाठी एवढे प्रकार, मग ते नाव कशाला गोंधळून घ्यायचं आधीच, पण ते एवढे प्रकार केलेले, पुन्हा एवढं गोंधलेलं. मला वाटलं आता दुसरं पण नाव ती लगेच तिथं काढून घेते की काय, पण नाही, अजून नव्हतं काढून घेतलं. हे तर बऱ्याच ठिकाणी लग्न ओमफास झालं तर मग ते नावं काढून घेतलेली असतात की जेव्हा हनीमूनला जातात तिथं ते बसलेले असतात ना ते छपके मारायला, त्यांच्याकडनं ते नावं काढून घेतलेली असतात. आणि मग नंतर ब्रेकअप झालं, भांडण झालं की ते काय नाव असं काय मुजवून टाकणार आहे, इरेज करणार आहे, कशाला ते नाही ते उद्योग करतात, मला काय कळत नाही. तेही ढीगभर पैसे खर्च करून ते नाव काढून घ्यायचं, म्हणजे आधी नाव काढायला पैसे, टॅटू काढायला, नंतर तो टॅटू मुजवायला पैसे, आणि तो मुजलेला दिसू नये म्हणून आणि ढीगभर काढायचा त्याच्यासाठी पैसे. अगो बाय बाय बाय, कर्ज काढून करायची पाळी.
आणि हे फॅशनेबल कपडे घालण्यासाठी घालायचे कशासाठी, तर तो टॅटू दिसायसाठी. आणि तो टॅटू असा काही विचित्र ठिकाणी दिसायला पाहिजे, अशा काही विचित्र ठिकाणी दिसायला पाहिजे, त्यासाठी इतके काही चिटकुले चिटकुले कपडे घालायचे, म्हणजे तो विचित्र ठिकाणी काढलेला टॅटू दिसणार ना, नाहीतर कसा दिसणार हो. बघ काय ते, काय मेंटॅलिटी, काय कशात पैसे खर्च करायचे. म्हणजे ही जी तरुणांची आत्ताची वृत्ती आहे ना, ही यंगस्टर्समध्ये जे आलेलं आहे ना हे टॅटू फॅड, हे टॅटूवाले कोणी लग्न बिग्न करतील असं मला काय आयुष्यात कधी वाटत नाही. हां, करिअर करतील, कारण पैसा भरपूर मिळवतात, मग तो कसा खर्च करायचा तर असा वेगळ्या वेगळ्या पद्धतीने करायचा. करिअर करतील, पुन्हा म्हणजे शिक्षण, करिअर, पैसा मिळवणं हे सगळं करतील, पण हे टॅटूवाले कोण संसार करतील असं मला काय वाटत नाही बा. हल्ली 50च्या बायकासुद्धा टॅटू काढून घेतात, साड्या घालतात, ब्लाऊज मोठे, गळे मोठे करतात पुढचे आणि मागचे, आणि हिथं हिथं वगैरे घालून घेतात टॅटू 50च्या बायका. ते स्लीवलेस मुद्दाम घालायचं म्हणजे इथं सगळं काढता येतंय म्हणून. आयो आयो आयो. आणि इथं इथं पोटाच्या इथंच टॅटू काढायची, बेंबीच्या तिथं टॅटू काढायची. आई काय काय दाखवतील हल्ली, काय दाखवतात ह्या बायका. टॅटूसाठी अंग दाखवायचं आणि ते अंग दाखवलेलं दिसावं लोकांना, त्यांचं लक्ष द्यावं म्हणून ते टॅटू काढायचं. काय ट्रेंड आलाय मला काय कळतच नाही.